आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने जो दुसरा ऐतिहासिक निर्णय, 2.5 कोटीचं उद्दिष्ट मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत आपल्याला गाठायचं आहे आणि ते आपण लवकरात लवकर गाठणार आहोत. राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादांचे सुद्धा मी या निमित्ताने मनापासूनचे स्वागत या ठिकाणी करते आणि जमलेल्या माझ्या सर्वच माता भगिनींना, आम्हा सर्व लाडक्या बहिणींसाठी आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना त्या ठिकाणी आणली आणि ही एकमेव योजना आहे की सुरू झाल्यापासून साधारणपणे 5 महिन्यांचा लाभ हा आपण या आपल्या माता भगिनींना वितरित करण्यामध्ये यशस्वी ठरलेलो आहोत. साहेब, आज आपण आज देखत जवळपास 2 कोटी 22 लक्ष महिलांपर्यंत आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा लाभ वितरित करू शकलेलो आहोत. आणि साधारणपणे आम्ही ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचा लाभ सुद्धा, म्हणजे जसं आपण 17 ऑगस्टला रक्षाबंधनच्या 2 दिवस आधी ओवाळणीमध्ये आपण 3000चा सन्मान निधी आपण त्यांच्यासाठी उपलब्ध करून दिला, तशाच पद्धतीनं आपण भाऊबीजच्या 1 महिना आधीच 3000चा लाभ हा आमच्या सर्व लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये DBT द्वारे उपलब्ध करून दिलेला आहे. त्यातील साधारणपणे सर्वच महिलांना आम्ही कालच्या दिवसापासूनच हा लाभ उपलब्ध करून दिलेला आहे. आज आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये साधारणपणे 617 कोटी आपण या योजनेच्या अंतर्गत उपलब्ध करून दिलेले आहेत. आणि आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने जो दुसरा ऐतिहासिक निर्णय आणि खऱ्या अर्थानं महिलांना सक्षम करण्याचा आणि महिलांना सुरक्षित वातावरण देण्याच्या दृष्टिकोनात 2.5 कोटीचं उद्दिष्ट मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत आपल्याला गाठायचं आहे आणि ते आपण लवकरात लवकर गाठणार आहोत. राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादांचे सुद्धा मी या निमित्ताने मनापासूनचे स्वागत या ठिकाणी करते आणि जमलेल्या माझ्या सर्वच माता भगिनींना मनापासूनच्या शुभेच्छा देऊन थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मॅडम, खूप खूप आभार. आणि महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार यांचं इथे आगमन झालेलं आहे. आपण
सर्व महिलांनी दोन्ही हात उंच करून माननीय अजितदादांचं स्वागत करावं. स्वागत.
अजितदादांचंही आपण इथे मनपूर्वक स्वागत करत आहोत. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार यांचं इथे मंचावरती आगमन झालेलं आहे. मी छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री माननीय नामदार अब्दुलजी सत्तार साहेबांना विनंती करते की आपण अजितदादांचं स्वागत करावं. जोरदार टाळ्यांनी आपण अजितदादांचं स्वागत इथे करावं अशी मी विनंती करते. आणि अजितदादा इथे पोहोचलेले आहेत. मी त्यांना लगेच नम्र निवेदन करते की आपण लगेचच बहिणींशी संवाद साधावा, मनोगत व्यक्त करावं.
सुरुवातीला मला उशीर झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. उशीर झाल्यामुळे येताना.